तर ते मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब अजितदादांच्या माध्यमातून सरकारच्या वतीनं महाजन साहेब आणि मामा भुमरे मामा हे आले की सरकारने ज्या नोंदी आत्तापर्यंत सापडल्या त्या विषयावर चर्चा झाली. आरक्षणाचा विषय ते करणार आहेत चोवीस डिसेंबरच्या आत. यावरही आम्ही सांगितलं की तुम्हाला चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ दिला. पहिलाही आम्ही चाळीस दिवसाचा दिला होता, या अगोदर तीन महिन्याचा दिला होता, आता दोन महिन्याचा. यावर सविस्तर एवढ्याबाबत चर्चा झाली. आणि मात्र एक खरं आहे की सरकारनं ज्या नोंदीच्या बाबत काम केलंय त्यावर मराठा समाजाचा उत्साह आहे की प्रचंड नोंदी सापडल्या. फक्त विषय इथं एकच आहे की जे उपोषण सोडताना ठरलं होतं ते मी मामाला हे साक्षीदार होते त्या दिवशी, साहेब पण होते, यांच्या समक्ष सांगितलं की त्यानुसार मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय मार्गी निघाला पाहिजे, कारण त्याच विषयावर आपलं उपोषण सुटलेलं आहे की ज्या नोंदी सापडल्या आता चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात अशी खात्रीलायक त्यांची माहिती आहे. त्यानुसार ज्या दोन तीन विषयावर आरक्षण ठरलं द्यायचं त्या विषयावर आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आणि मराठा समाज ओबीसीमध्ये असल्या कारणानं मराठा समाज ओबीसीत असल्या कारणानं ओबीसीला धक्का लागतच नाही, धक्का लागायचा काही संबंधच नाही. मराठा ओबीसीत धक्का लागन कसा?
त्यांनी वारंवार विनंती केली आहे चोवीस तारखेची मुदत वेळ वाढवून द्यावी. तुम्ही काय म्हणता यावर?
नाही नाही ते आता ते समाजाचा विषय त्यांना प्रत्येक वेळेस वाढूनच दिलेलं नाही असं नाही. आम्ही कधी त्यांच्या शब्दाचा अवमान केलेला नाही आहे, त्यांच्या शब्दाचा मान सन्मान मराठा समाजानं प्रत्येक वेळेस केलेला आहे. आत्ताही करण्याचं किंवा न करण्याचं कारण नाही आहे, परंतु हा वेळ त्यांनी घेतलेला आहे, आम्ही दिला नव्हता. मामा बरोबर, हे चोवीस डिसेंबर त्यांनी वेळ घेतला होता की आम्हाला चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ द्या, आम्ही दिला, मोठ्या मनानं मराठा समाजानं दिला. आज आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे हो, कारण भरत्या ज्या आहेत, मी महाजन साहेबांना विशेष करून आजच्या चर्चेत सांगतो की मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एकही भरती करणार नाहीत असा शब्द आम्हाला दिलेला होता सगळ्याच्या समक्ष. ते भरत्या करू नयेत आणि आपण केल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून करा, आमचं काय दुमत नाही आहे त्याच्यामध्ये की कोणाच्या लेकराचं वाटोळं व्हावं असं आमची भूमिका नाही, त्यावर तर हे मात्र ते. आणि केसेस मात्र राज्यातल्या पूर्ण मागं घेऊन म्हणला होता, त्या आणखीन घेतलेल्या नाही आहेत. त्या तातडीनं जर ह्या दोन तीन दिवसाच्या आत घेतल्या तर बरं होईल, म्हणजे पुढं चर्चेला आणखीन मोकळी वाट होईल त्या घेऊन. आणि आंतरवालीतल्याही गुन्ह्यातले आरोपी अटक करू नये म्हणले होते, ते पण केलेत. तर या पुढच्या काळात नोटिसा दिल्या त्या थांबून चार्जशीट घेऊन ते गुन्हे तुम्ही सरसकट वापस घेऊ म्हणला होता, ते जर घेतले तर आणखीन पुढं जाता येईल.
नाही, ती वेळ वाढवून द्यायची आहे का त्यांना? त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
वेळेची आवश्यकता लागेल मला असं वाटत नाही. त्यांनी जर एकदा भाऊनी कागद वाचला कारण आणखी नाही आठ आठ दहा दिवस आहेत, थोडे दिवस नाही आहेत.
गरज पडल्यास
आम्ही सतराला बैठक ठेवली म्हणजे चोवीसचा त्यांचा वेळ कमी केलेला नाही. हा सरकारचा गैरसमज असेल तर आमची विनंती, आम्ही तुमचा वेळ कमी केलेला नाही. सतराला याच्यासाठी की मागं काही घटना अशा घडल्या की आमच्या संग बोलले पण झाल्या नाहीत भाऊ, त्यामुळं आम्हाला वाटलं की सरकार आपल्याला चोवीस डिसेंबरपर्यंत मराठ्यांना फसवील. पण त्यांनी आत्ता येऊन सांगितलं की सरकारचं काम सांगितलंय, काय त्यांनी ड्राफ्ट दिलाय तेही मी रात्री वाचतो, म्हणजे उद्या मला मराठा समाजासमोर तो ठेवता येईल की अशा अशा स्वरूपाचा आहे म्हणून. मी समाजाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय कधी घेत नाही आणि आजही घेणार नाही, हे याच्यावरती मी ठाम आहे. फक्त एवढंच की आणखीन खूप वेळ आहे चोवीस डिसेंबरपर्यंत सरकार काही करू शकतं. जर ज्या नोंदी सापडल्या त्यानुसार जे शब्द ठरलेले त्या पुढचे त्यानुसार त्या तीन शब्दाला धरून जर केलं तर मला वाटत नाही चोवीसच्या पुढे वेळेची सुद्धा गरज लागेल. पण आम्ही समाजाशी उद्या चर्चा करतो या विषयावरती, मात्र चोवीस डिसेंबरच्या आत त्यानुसार द्यावं ठरल्याप्रमाणे, ही आमची तुम्हाला विनंती.
पण त्यांनी तर
म्हणजे गरज पडल्यास वेळ वाढवून द्यायची तुमची तयारी आहे, सकारात्मकता आहे.
मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. पण मी तुम्हाला तेच सांगतोय पुन्हा पुन्हा की देण्याची गरजच पडणार नाही. भाऊनी ज्यावेळेस ते ते कागद वाचतील ते लिहिलेला त्यावेळेस भाऊच्या लक्षात येईल की वेळ वाढवण्याची गरज पडणार नाही आणि नाही. पण आता क्युरिटी पिटिशनचा भाऊने विषय घेतला तोही याच्यात लगेच घेऊन टाकतो मी प्रश्न विचारण्याऐवजी की मराठा समाज त्यावेळेसही ते आरक्षण स्वीकारलेलं होतं, नाही असं नाही, आणि आता आमचं त्या आरक्षणाला विरोध असण्याचं मराठा समाजाचं काही कारण नाही, काहीच कारण नाही. पण एन टी व्ही जे सारखं ते टिकलच का? कारण ते जाते पन्नास टक्क्याच्या वर. हा मराठा समाजाच्या मनातला मूळ प्रश्न आहे, ते टिकलच का? पुन्हा पहिले पाड्या आमच्यावर मोजायची वेळी मराठा समाजावरती किती आरक्षण टिकणार नाही, पुन्हा तोच घोळ होणार आहे. त्यापेक्षा आम्ही ओबीसी आरक्षणात आमच्या नोंदी मिळाल्यात, मराठा ओबीसी आरक्षणात आहे, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ठरल्याप्रमाणे करून द्या. सगळा मराठा आणि कुणबी एकच आहे.
पण एकीकडे तुम्ही नोंदीबद्दल सरकारला शाबासकी सुद्धा देतायत आणि त्यांनी जे काम केलंय त्याबद्दल तुम्ही खुलेआम मोठ्या दिलाने सांगताय की सरकार काम करते, बसलेलं नाही. मग आणखी चांगलं वेगवान चांगलं काम करण्यासाठी वेळ देण्यास काय हरकत? तुमचा सरकारवर विश्वास असाही बसलेला दिसतोय.
वेग हे बघा, बसलं असं नाही, खऱ्याला खरं बोलायची माझ्या समाजाला मला पण पहिल्यापासून सवय की आम्ही कधी खोटं बोलू ना. काम नाही केलं म्हणलं त्यावेळेस आम्ही काम नाही केलं म्हणून सांगितलं. नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती त्यावेळेस, नाही केलं म्हणलं यांनी काम सरकारनं, सरकारला बोललो सुद्धा आम्ही. आज सरकारनं काम केलंय, मराठा समाजालाही मान्य आहे की चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात, म्हणजे मराठा समाजाच्या लेकराच्या घरात आयुष्याची भाकर किमान गेलेली. फक्त आता जे पुढचे काय शब्द आहेत ती रचना करून त्यानुसार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं याच्यासाठी सरकारनं चोवीस डिसेंबरपर्यंतचा वेळ घेतलेला आमच्याकडून, हे आमचं म्हणणं आहे. मग आता तुम्ही तो कागद भाऊने वाचला नसेल तर तुम्ही ती वाचून घ्या रात्रीतून, आणखीन तुमच्याकडे चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ आहे, त्यानुसार करून टाका.
काही प्रॉब्लेम होण्याची गरज नाही. तुम्हाला क्युरिटी पिटिशन सुद्धा चालवायची गरज पडणार नाही. तुम्ही समाधानी होताल, समाजही समाधानी होईल आणि समाजाला समाजाला तीच अपेक्षा आहे. कारण समाजाला विचारल्याशिवाय मी काय करत नाही आणि करणार सुद्धा नाही. उद्याची बैठक होणार आहे, उद्याच्या बैठकीत चर्चा होणार आहे. सरकारचाही शब्दाचा सन्मान प्रत्येक वेळेस केलेला आहे, काही अडचण नाही आहे. क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही आम्ही आरक्षण घ्यायला नाकारलेलं नाही, पण ते टिकणार आहे का हा मूळ मोठा प्रश्न आहे. कारण ते पुन्हा तिथंच येत आहे. त्यापेक्षा नोंदी मिळाल्यात मराठा समाजाला ठरल्याप्रमाणे द्या, सगळं क्लिअर होऊन जातं. ओबीसीला धक्का लागत नाही, कारण आम्हीच ओबीसी आहेत.
तर तुम्ही म्हणताय समाज समाजाला विचारल्याशिवाय करणार नाही, पण आतापर्यंत समाजाला तुम्ही जे सांगितले ते समाजाने नाकारलं नाही, तसंच केलेलं आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे विकास भाऊ,
मग तुम्ही स्वतः आता या ठिकाणी चर्चा केली, सरकारबद्दल तुम्ही फार सकारात्मक दिसताय, तर मग तुम्ही निर्णय घेऊन समाजाशी का नाही बोलू शकत की आपल्याला कायमचं मिळायचं असेल तर वेळ देणं गरजेचं आहे आणि ही समजदारीची भूमिका असू शकते.
उद्या चर्चा करतायत का त्याचा?
नाही नाही, हे बघा, आम्ही समाज पुढं गेला नाही ही शब्द मी कधीच नाकारणार नाही. मीही समाजाच्या पुढे गेलो नाही हे पण समाज नाकारू शकत नाही, नाकारू शकत नाही. पण मला असं वाटतं की वेळ देण्याची गरज पडणार नाही. भाऊने जर एकदा ती चिठ्ठी कागद वाचला तर मला वाटत नाही की भाऊ म्हणतील आम्हाला वेळ द्या. वेळ देण्याची गरज पडणारच नाही. चोवीस डिसेंबरच्या आत महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सगळ्याला आरक्षण मिळेल.
बरं, गिरीश महाजन तुमच्या समोर म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला आरक्षण देणार.
नाही,
तुम्ही त्यांच्यासमोर म्हणताय की ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, मग आता कसा तोडगा यावर?
भाऊ बरोबर बोलले ना, ओबीसीला धक्का न लावता आम्हीच ओबीसी आहेत, आम्ही ओबीसीतच धक्का लागतच नाही,
तुमचं जे नेहमी म्हणणं असतं की आमच्या नोंदी,
धक्का लागतच नाही. आम्हीच
सरकारलाही वाढले का?
दादा दादा तुमचं जे नेहमी
आम्हीच आम्हीच
हे बघा, जे कुणबी आहेत ते ओबीसी आहेतच.
नाही नाही, बोलताना असं बोलले अठरा तारखेला मुख्यमंत्री
जे कुणबी आहेत ते माझ्या मतदारसंघात तुम्ही पाहिलं तर म्हणजे दीड लाख लोक आहेत, तर त्यापैकी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सगळे कुणबीच आहेत. ते त्याला ओबीसीला धक्का कुठे लागतोय?
मग तेच
ज्याच्या नोंदी आहेत त्याला ओबीसी तर आहेतच ना.
मनोज भाऊ, तुम्ही जे भाषणामधून नेहमी म्हणताय
ज्यांच्या नोंदी
अठरा अठरा तारखेला
की
नाहीत ते
मुख्यमंत्री
आमच्या नोंदी
सरसकट काय
अ,
साप नोंदी सापडल्या
आहे
चर्चेला ठेवतील हा विषय असं म्हटलं गेलं.
आहेत, नोंदीच्या आधारावर कायदा करावा आणि मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यावं अशी मागणी आहे.
अशी तुमची मागणी आहे.
माझी मागणी नाही, सरकारच ती चिट कागद वाचावा, सरकारनं तो कागद वाचावा. रूल तोच आहे, सरकारनं वाचावा, सरकारनंच लिहून दिलेलं आहे, सरकारनंच लिहिलेलं आहे.
बरोबर आहे.
आम्ही
नोंदींच्या आधारे कायदा करावा आणि आरक्षण द्यावं.
मंत्र्यांच्या बोलण्यातनं असं दिसतंय की नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार. तुमची मूळ मागणी आहे की सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणबी समजा, ते साध्य होत नाही इथे बोलण्यात.
होणार, त्यांनी भाऊनी चिठ्ठी वाचावी, लिहिलेला कागद वाचावा. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हे सरकार आरक्षण देणार मी पहिल्यापासून सांगतोय. फक्त चिठ्ठी वाचावी, वेळ देण्याची गरज पडणार नाही. आणि मराठ्यांनाही कुणी दिलं तरी त्यांना डोक्यावर घेऊन मराठा नाचणारे आमची भूमिका आरक्षणाची आणि आम्ही त्याच्यावरती ठाम आहेत पहिल्यापासून, आजच नाही, ठाम आहेत.
शेवटी
आम्ही सरसकटच घेणार, महाराष्ट्रालाच घेणार, मराठ्यांनाच सगळ्या घेणार आणि ओबीसीतूनच घेणार, याच्यावरती आम्ही शंभर टक्के ठाम आहेत, बदलणार नाहीत.
शेवटी तुम्ही
फक्त मराठा समाजाशी चर्चा केल्याशिवाय मी निर्णय घेत नाही.
शेवटी तुम्ही दोघं माईक बाजूला करून काहीतरी बोललात, त्याच्यात तुम्ही हसून म्हटलात की हे जमतंय. नेमकं काय झालं होतं, हे काय बोलणं झालं,
नवीन आयटम काढलाय.
अहो ते किती लांब हाटील, किती किती लांब हाटीला तरी ते तुम्ही वडतातच आणि तुम्हाला सोडून मी बी काय करत नाही.
असं जमतंय किंवा हे जमतंय?
समाजा इतकं स्थान तुम्हाला सुद्धा आहे. हा, माझ्या नजरेत लांब नाही आहे, लांब काहीच नाही. फक्त ते असं म्हणले की ज्या नोंदी आहेत त्या नोंदीच्या परिवाराला लाभ होणार आहे. आणि मी पुढं म्हणलो त्याच्यात आणखीन दोन तीन शब्द आहेत ते घाला, म्हणजे सगळा विषय संपला. ते म्हणले ठीक आहे, जमतंय,
जमतंय.
ते सरसकट वगैरे का?
जमलं. तेच आहे आमचं.
ते सरसकट वगैरे का?
ते तुम्हाला चोवीसला ओपन करणार आहे.
पाटील, तुम्ही म्हणाले की वाद निर्माण करणाऱ्यांना जरा आवरा, काय नेमकं?
भाऊ आवरीत ना मग आता
नाही, तुमच्या तुमच्या तर तुमच्यातर्फे ती सूचना घेणार का तुम्ही
पाटील साहेब, पाटील साहेब, ऐका ना.
कोणची?
वाद भुजबळांच्या बद्दल?
मी आधी बोलतच नाही. मी बोललो की मराठ्याच्या आरक्षणाच्या बाबत मराठ्याचा बोलला तरी सोडणार नाही मी.
पण पण ते नाही बोलले तर तुम्ही पण थांबणार?
भाऊ समोर सांगतो का आम्ही वाटा जाणार नाहीत कोणाच्या, आमच्या वाटा गेलेत विनाकारण तो माणूस राज गावागावात आंदोलन उभा करायला लागलाय भाऊ, त्याच्यात तेढ निर्माण होतोय.
पाटील साहेब,
काय गरज आहे प्रतिस्पर्धी उभा करण्याची? तुम्ही सत्तेत आहेत, काय द्यायचे?
तर ते नाही बोलले तर तुम्ही पण पथ्य पाळणार?
आम्ही बोललोच नाही तिथून मग. आमचं त्यांचे काय शत्रुत्व आहे मग तसं पाहिलं तर?
आम्ही दोघांनाही विनंती करतोय आता.
पाटील साहेब, चर्चेमध्ये असं होतं, तुम्ही बोलताना हे बोलले होते अठरा तारखेला मुख्यमंत्री ह्या हा हा च्या विषय चर्चेला ठेवतील तुमच्या
बाबा बोल.
हा भाऊ म्हणले की अठरा तारखेला
चर्चेमध्ये.
विधानसभेमध्ये चर्चाच आहे ना आता, तीन दिवस चर्चा झाली, त्याला उत्तर देतील ना मुख्यमंत्री,
सगळे या
अधिवेशन चालू आहे.
देतील ना.
हा हा नेमकं
अधिवेशनात देतील.
रात्री दोन दोन वाजेपर्यंत रात्री दोन दोन वाजेपर्यंत चर्चा सुरू आहे.
ते ते काय झालं चर्चा होती?
याच्यामध्ये स्पेशल विषय ठेवलेला आहे हा आरक्षणाचा, आणि त्यावर शेकड्यामध्ये आमदार बोलले, शंभरच्या वर आमदार बोललेले आहेत त्या विषयावर.
उत्तर द्यायचं सरकार.
तर त्याला उत्तर, एवढा मोठा ज्वलंत विषय आहे, महत्वाचा विषय आहे, तर मुख्यमंत्री महोदय त्याला उत्तर देतील परवा.
महाजन साहेब, तुम्ही आता म्हणाले की आम्ही दोघांनाही समजून सांगू, ते गरजेचं आहे.
काय हा, मग बरोबर आहे ना, कुठे अशी अशतला होता नाही.
मला सांगितलंय बिन मी कवा बी ऐकतोच ना सरकारचं, गप्पच आहे मी. ते आमच्या मागा लागला बिचारा.
बरोबर आहे. चलो ठीक आहे, मला वाटतं प्रश्न संपले तुमचे.
चला धन्यवाद.
धन्यवाद. चला काळजी घ्या.
धन्यवाद हो.
आता बाकीचे प्लीज थोडेसे आता आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.